गुणवत्तापूर्ण उच्च शिक्षणाचे उद्दिष्ट केवळ रोजगार निर्मिती एवढे मर्यादित नसून एक जिवंत, समाजसंलग्न, सहयोगी समुदाय आणि एक समृद्ध राष्ट्र निर्मितीची किल्ली आहे, असे प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी केले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या एकशे तेवीसव्या पदवी प्रदान समारंभाप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाला माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्र कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, कुलसचिव डॉक्टर महेश काकडे, परीक्षा व मूल्यमापन विभागाचे संचालक डॉक्टर विजय खरे आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या पदवी प्रदान विशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले. विशेष नैपुण्यप्राप्त विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्र, पदक देऊन गौरविण्यात आले. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.